जरांगे स्वतः व्यासपीठावर गेला, सर्व जनतेने महाराष्ट्राच्या बघितलाय, ते बॅनर काढायला लावलं आणि स्वतः फक्त शिवाजी महाराजाचा फोटो आणि त्याचा स्वतःचा फोटो ठेवला. लाजीरवाणी गोष्ट.
नको नको. अरे मा हे बघा, महाराजापेक्षा या जगात कोणी मोठं नाही. मी, मी कोण लागून गेलो असं काय करता? ते फोटो महाराजांच्या डोक्यापेक्षा किमान एक इंच तरी आपण खाली असलं पाहिजे, त्यांच्यावर गेलंय असं कसं जमन?
हॅलो
मुंडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
घनसावंगीवरनं बोलतो, अरविंद घोगरे.
घनसांगी.
घनसावंगी घनसावंगी जालना.
हो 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 बोला की.
आजचं मी तुमचं पंढरपूरचं भाषण ऐकलं साहेब.
बरं बरं बरं.
त्याच्यामध्ये तुम्ही जे बोलले ना की मनोज पाटलांनी फोटो म्हणजे बॅनर काढायला लावला,
हां,
त्याचा संदर्भ विचारायचा साहेब, म्हणजे पुरावा काय आहे तुमच्याकडं?
कुणाकड?
तुमच्याकडं तुम्ही जे बोलले आज पंढरपूरच्या सभेमध्ये की मनोज पाटलांनी ते बॅनर काढायला लावले, ते का काढायला लावले, कशामुळे काढ?
हो, कोण बोल कोण बोलतंय?
अरविंद घोगरे बोलतो मी, एक सर्वसामान्य माणूस आहे, ओबीसीचाचे.
हो, अरविंद घोगरे ना?
हो.
तुम्ही तुम्ही ते तुम्ही ह्याच्यावर बघितलं का?
कशावर?
त्या ह्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर बघितलं का, फेसबुकवर बघितलं का?
अहो साहेब, एवढे मोठे तुम्ही नेते म्हणता स्वतःला ओबीसीचे, संदर्भ ज्याच्यावर आपल्याला बोलायचा त्याचा संदर्भ जोडत नाही. ज्या दिवशी मनोज पाटील बोलत होते का त्या दिवशी मी त्या स्टेजवर होतो. बॅनर का काढा तर तुम्हाला सांगतो मी आता सांगतो बॅनर का काढला पाटलांनी.
सांग सांगा सांगा.
तो बॅनर काढला की पाटील म्हणाले शिवाजी महाराजापेक्षा माझा हात जरा मोठा झाला म्हणून बॅनर काढायला लावला.
मग त्याच्यानंतर लावला का?
अहो लावला म्हणजे तो पाटलांनी लाव काढा सांगितला ना, मग नकोच म्हणे हा बॅनर.
नाही नाही, महापुरुष ऐका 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 ऐका.
महाराज अहो ऐकून घ्या मुंडे साहेब, मी सव ऐकून घ्या.
हां
हॅलो, पाटलांनी बॅनर कशासाठी काढायला लावला किंवा ते मी मोठा झालो त्याच्यापेक्षा माझा हात मोठा आहे त्याच्यात तू काढून टाका असं म्हणले मनोज पाटील.
हां.
आणि आपण चुकत समाजामध्ये
का म्हणून केलता?
संदर्भ मागतोय मी त्यांना.
कशा संदर्भ?
त्यांनी जो आरोप केला ना मनोज पाटलावर,
हा, काय केलं मनोज पाटला आरोप?
त्यांनी तो आरोप केला पंढरपूरच्या सभेतून की मनोज पाटलांनी बॅनर काढायला लावला.
हा हा हा
त्या बॅनर का काढायला लावला त्याचा संदर्भ विचारायचा होता त्याला.
असं आहे का?
हो.
आणि मनोज पाटील आज हे प्रत्येकावर आरोप केले ती
कोणते
काय आरोप केले नाहीत त्यांना म्हणा?
कोणते
काय आरोप केला सांगा ना, कुणाला काय बोललेलं नाही ते अजून आजपर्यंत.
अहो मी तुम्हाला पुरावा देतो आणि तुम्ही सांगा ना कोणते आरोप केले, त्याचा पुरावा आहे ना आमच्याकडे. मी जसा तुम्हाला उत्तर देतोय माझ्या पुराव्याचं.
हो, ती आजपर्यंत छगन भुजबळ साहेबांना आरोप कुठं बोलला?
कसं
म्हणजे आरुत्रे भाषा बोलला.
मी छगन भुजबळचं मला काही घेणं देणं नाही.
टीपी हा
टी पी मुंडे साहेबांनी माझं उत्तर द्यावं प्रश्नाचं आजच्या.
टी मुंडे सरांचं काय असन परत टी पी मुंडे सरांना तू फोन करू नको, कुणी व्यास तू.
अरे भाऊया, तू डोकं नको लावू. तू
अरे भैया तुला सांगतोय गोडी, तू फक्त परत कॉल करायचा नाही.
अरे तू कोण आहे मला विचारणारा? तू तू चमचा आहे का त्याचा टीपी मुंडेचा?
मी तुझा बाप आहे, माझं तुझं आहे झाल्या परत जर फोन करशील ना जा.
मला तुझ्या दम ए तुझ्या तुझ्या दम असेल ना तर टीपीला बोलायला लाव. तुझ्या अवकात आहे माझ्यासोबत चर्चा करण्याची?
माझ्या अवकात आहे म्हणून तुला सांगतोय तुला तू.
अरे.